आम्ही आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून बोलत आहोत. सायंकाळचे 7:30 वाजले आहेत. प्रसारित करीत आहोत लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत मतदार जागृती या विषयी गीतांवर आधारित विशेष कार्यक्रम. या कार्यक्रमाचं निवेदन Mahadev Khalure यांनी केलं आहे. सहभागी कलाकार शिवकुमार गुळवे, मोहन तेलंगे, नागनाथ स्वामी, अर्चना माने, बसवेश्वर थोटे. निर्मिती सहाय्य रविराज माळाळे यांचं. सादर करते किशोर पवार.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. भारत निवडणूक आयोगाच्या वतीने मतदार जनजागृती होत आहे. मतदार जनजागृतीसाठी Sveep पथकातील प्रथम गीत सादर करण्यासाठी सन्माननीय शिवकुमार गुळवे सरांना मी विनंती करतो. श्री महेश विद्यालय, शिरूर ताजबंद, तालुका अहमदपूर येथील संगीत शिक्षक म्हणून कार्यरत असलेले या कार्यक्रमाची सुरुवात अभंगाने करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो.
पाया विनवितो तुम्हाला, लागूनिया पाया विनवितो तुम्हाला, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो.
मतदान करा, मतदान करा, शासन उभारा आपणची,
शासन उभारा आपणची, शासन उभारा आपणची.
लागूनिया पाया विनवितो तुम्हाला, लागूनिया पाया विनवितो तुम्हाला, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो.
मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो.
आपुले संविधान ठेवा त्याच मान, लोकशाही बलवान करू चला.
लोकशाही बलवान करू चला, लोकशाही बलवान करू चला.
लागुनिया पाया विनवितो तुम्हाला, लागुनिया पाया विनवितो तुम्हाला, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो.
मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो.
म्हणे Sveep मतदार सुजान, करीतो मतदान जाणोनिया.
करीतो मतदान जाणोनिया, करीतो मतदान जाणोनिया.
म्हणे Sveep मतदार सुजान, करीतो मतदान जाणोनिया.
करीतो मतदान जाणोनिया, करीतो मतदान जाणोनिया.
लागुनिया पाया विनवितो तुम्हाला, लागुनिया पाया विनवितो तुम्हाला, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो.
मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो, मतदान करण्याला विसरू नका हो.
विसरू नका हो, विसरू नका हो.
आत्ताच आपण लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत मतदार जागृती याविषयी गीतांवर आधारित विशेष कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमासाठी निवेदन केलं होतं Mahadev Khalure यांनी. सहभागी कलाकार होते शिवकुमार गुळवे, मोहन तेलंगे, नागनाथ स्वामी, अर्चना माने, बसवेश्वर थोटे. निर्मिती सहाय्य रविराज माळा यांचं. सादर करते किशोर पवार. हा कार्यक्रम आपण ऐकलात आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून.